तर कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर मीही मस्त बघा. तर मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तो प्रश्न म्हणजे बघा, घरात जो पुरुष, ज्या घराने पुरुष दारू पितात आणि लेडीज म्हणजे स्त्री नेहमी नियमितपणे देवपूजा करते त्या घरात दारिद्र्य नांदते, परत घरं बरबाद होतात, असं असतं का? ज्या घरात स्त्री नेहमी नियमितपणे पूजा पाठ वगैरे करते त्या घरात उलट लक्ष्मी नांदते, उलट त्यांचं घर इतकं सुखी आणि समाधानी असतं. दारूचं काही मला माहिती नाही, पण नियमी नियमितपणे पूजा केल्याने खरंच आपलं घर सुखात आणि आपली भक्ती मनापासून आपण भक्ती करतो, देवावर श्रद्धा करत जर असल असल तर असं काही नाही खोटं आहे. जर नेहमी पूजा केली तर दारिद्र्य नांदतं घरात आणि घराचे घर बरबाद होतं, पण असं काही नाही आहे. तर चला मला कमेंटमध्ये नक्की सांगा खरं आहे की खोटं. तर चला बाय, जय बाळूमामा. मी तर नियमितपणे मामांची मनात पूजा करते. असं घरात माझ्या म्हणजे अंडी वगैरे असतात, आहे फोटो पण मी आणलेला नाही आहे सोबत, फक्त एकच लक्ष्मीचा फोटो आहे, पण ती मात्र दररोज पूजा करते. तर तिकडे बघू शकता तुम्ही, छान गणपती बाप्पाचा नारळ तो पण पूजतो. तर मी तर नियमितपणे पूजा करते, महिन्यातून एक चार ते दिवस प्रॉब्लेममुळे नाही पूजा करत, पिरियड्समुळे, पण सारखी पूजा असतेच, मी करतच असते. तर चला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, स्त्रीने नियमित नियमितपणे पूजा का नाही करावी आणि ज्या घरात पुरुष दारू पितात त्या घरात कसं काय, कारण त्या माणसाची वृत्ती असते, देवाने काय करायचं. तर चला असो, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाय, जय बाळूमामा.